पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याची धडक कारवाई, अवैध जुगार अड्ड्यांवर धाड, 2,54,170 रुपयांचा मुद्देमाल जप्त. पंढरपूर नगर परिषद व नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक पंढरपूर उपविभाग पंढरपूर प्रशांत डगळे यांनी अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत दिलेल्या सूचना व आदेशानुसार पंढरपूर तालुका पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत मौजे गुरसाळे, तालुका पंढरपूर गावातील भीमा नदी बंधाऱ्याकडे जाणाऱ्या रोडच्या बाजूला आडोशाला झाडाखाली काही इसम गोलाकार बसून 52 पाणी पत्त्याचा मन्ना नावाचा जुगार खेळत असल्याची गोपनीय बातमी मिळाल्यानं बातमीच्या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता सदर ठिकाणी इसम नामे महेश सुरेश पवार, कुंदन अशोक रणपिसे, दीपक परमेश्वर रणपिसे, दीपक बाळू गाडे, बजरंग उर्फ भजा सुरेश पवार, सुभाष रमेश पवार, सर्व राहणार गुरसाळे, तालुका पंढरपूर, लखन उर्फ लंडन दादासाहेब वाक्ये, राहणार पुनर्वसन टाकळी, पोस्ट गुरसाळे, पंढरपूर हे गोलाकार बसून 52 पाणी पन्न्याचा मन्ना नावाचा जुगार खेळत असताना मिळून आले. त्यांच्या ताब्यात दोन मोटरसायकल, तीन मोबाईल व रोख रक्कम असा एकूण 2,54,170 रुपये किमतींचा मुद्देमाल मिळून आला. मिळून आलेल्या इस्मांविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियम कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक पंढरपूर विभाग पंढरपूर प्रशांत डगळे, पोलीस निरीक्षक पंढरपूर तालुका पोलीस ठाणे TY Mujawar यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस ठाणेकडील भारत भोसले, SS Shendge, Syed Ghante, police constable 796 Awate, police constable Kadam Kale यांनी केले.